तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आज छान असं मस्त मी इडली सांबर डोसा चटणी बनवायला लागले बरं का स्पेशली. आणि मेन म्हणजे आज दहावीचं बोर्डाचं पेपर आहे बरं का. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, पेपर चांगले द्या, मस्त कॉपी करू नका, कारण माझा पण मुलगा दहावीलाच आहे, त्याच्या पण बोर्डाचे पेपर आहे ती, त्यामुळे चालू आहे तयारी बघा लवकर करायची. दहा वाजता पेपर आहे. तर इकडे बघा पीठ भिजायला घातलेलं आहे, मस्त असं भिजलं आहे जसं पाहिजे तसं मला. तर आपण बघा सांबार बनवण्यासाठी मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ मिक्स घेतले, टोमॅटो चिरून, भोपळा आणि शेवग्याची शेंग. तर पहिलं तर पाणी पण गरम करायला ठेवले. आपण टाकूया डाळ, त्याच्यानंतर मग टोमॅटो आणि शेवग्याची शेंग आणि भोपळा. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला टाकायचं तेल आणि थोडीशी हळद. तर मी हे टाकून घेते. तर बघा त्याच्यामध्ये मी हळद आणि थोडंसं तेल टाकलं आहे. तर आपण आता ही शिजवून घेऊया. आणि इकडे बघा ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे आणि इकडं बनवायला लागले मी चटणी, डाळवं, खोबरं, लसूण, मिरची वगैरे असं सगळं. तर चला बघूया आपण आता पुढे. तर चला आता आपण सांबार बनवून घेऊया. मोहरी, थोडंसं जिरं, दोन कांदे उभे चिरलेले आहेत बरं का. बारीक चिरायचं असेल तरी पण तुम्ही चिरू शकता. आणि मसाला केलाय मी तयार, बघा इकडं मसाला तयार केला आहे, इकडं चटणी पण तयार आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगते छान अशी इडली पण तयार आहे बघा. बघा मस्त अशी इडली पण तयार आहे, ते नंतर ना दाखवते मी तुम्हाला. आणि इकडे बघा मस्त अशी डाळ शिजून तयार आहे. तर कांदा थोडासा तळून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकूया मसाला. कढीपत्ता टाकूया, लक्षात नाही माझ्यावर का कढीपत्ता टाकायचा. थोडीशी हळद टाकूया, कारण आपण डाळीमध्ये पण हळद टाकलेली आहे ऑलरेडी अगोदरची. आणि थोडंसं तिखट, लाल तिखट. आणि हा जो आहे सांबर मसाला, हा पूर्णच टाकून दिला मी, दहा रुपयाचं पॅकेट आहे. बघा छान असा वास सुटला बरं का मस्त. एक दोन मिनटं आपण बारीक गॅसवरती भाजून घेऊया मसाला, म्हणजे कशी छान अशी टेस्ट लागते ह्याची. बघा मसाला छान असा भाजून झालाय. तर आपण आता टाकूया ह्याच्यामध्ये डाळ. आणि सांबर एकदम पातळ असते, जास्त घट्ट नाही बरं का आपल्याला करायचं. तर मी ह्याच्यामध्ये आता एक एक ते दीड तांब्या पाणी ओतणार आहे.
आपल्याला आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जेवढं सांबर पातळ असेल तेवढंच इडली बरोबर खायला छान लागतं. तर मी आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेते. बघू शकता तुम्ही आता जास्त पाणी मी बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त एकदम पातळ पण नाही, मध्यम असंच ठेवलेलं आहे. एक पाच पाच ते सहा मिनटे चांगलं ह्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे छान टेस्ट लागते. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्याला उकळून घेऊया, तोपर्यंत मी इडल्या वगैरे काढून घेते.
मी आले.
तर अशीच बाहेर गेले नाही ना.
नाही नाही, खायला द्या केला काय भूक लागली जीवाला.
बघा तुम्हाला सांगते, सकाळपासून मी नुसतं करते, मला कोणी सुद्धा विचारलं नाही खा बी काय सुद्धा नाही. जी जी ती येते आपलं आपलं घेते खायला आणि जाते निघून बाहेर.
मी तर शाळेत गेली होती, मला काय करा.
मला कोणी सुद्धा विचारलं नाही हो जेवले का खाल्लं का काय सुद्धा नाही. बघा मस्त
चला आता मी ही घेऊन जाते बाहेर, जेवायती आणि झोपते.
हा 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 गोदडीत बदग्यात पडते म्हणा. तर तुम्हाला सांगते कसलं भारी मी सांबर केलं होतं. हो का, एवढंच राहिलंय सगळं.
थांबा थांबा, बघते मी खाऊन टेस्ट करून बघते.
हा खाऊन बघ बरं टेस्ट. सांबर म्हणलंय सांबर
एक नंबर.
कसं झालं माहिती का आता? मी पण केलंय आणि हिच्या मावशीने पण केलंय तिकडं, दोघींनी पण केलंय मस्त सांबर इडली डोसे वगैरे चालू आहे ती. आता राहिलेलं पिठाचं
तरी हे माझं नाही बरं का ताट, मी जेवून बसली कधीच.
<laughs> तिनं शाळेतनं आल्या आल्या पहिलं तर खायला घेतलं येते.
सहा सहा इडल्या खाल्ल्या.
पहिलं दारात होती दप्तर टाकलं म्हणजे खायला काय केलं पटकन सांग. तर इडली तिच्या तिच्या आवडीचं होतं त्यामुळे तिनं पटकन घेतलं खाल्लं आणि चालू आहे तिथं खेळायचं ते सगळं. तर आता कसं झालं माहिती का, आता दहावीचा पेपर चालू आहे तर बोर्डाचं, आणि त्याला म्हटलं होतं या आपण एक व्हिडिओ काढू मोठा, म्हणजे आडवा व्हिडिओ काढू म्हटलं होतं, पण ऐकलं नाही.
पोरगा गेला दहावी पेपर द्यायला.
त्याला कॅमेऱ्यात यायला लाज वाटते त्यामुळं ती गेला निघून. तर सगळ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना मग तुम्हाला
तुम्ही नापासच व्हा, दाखवतो आम्ही,
<laughs> नाही पास झालं तरी चालतंय, काटावर पास झालं तरी चालतंय.
पण नापासच होऊन दाखवतो.
हा नापास जर झालं तर मग काही खरं नाही, पाकिस्तानच्या बोर्डावरच सोडतो तुम्हाला नेऊन.
बोर्डावर नाही, बॉर्डरवर म्हणायचं.
<laughs>
बॉर्डर
कॉमेडी ग कॉमेडी. तर सगळ्या दहावीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. आणि
माझ्याकडून नाही,
का ग <laughs> दहावीचा पेपर बोर्डाचा चालू आहे त्याच्यामुळं काय काय करणार आहे ते
माझ्या बेस्ट ऑफ लक वरती कुठं पासून आहे ते,
बेस्ट ऑफ लक म्हटलं तरी चालतंय, काय हरकत नाही.
माझ्या बेस्ट ऑफ लक वरती कुठं पासून आहे ते.
नाही तरी पण आपलं काम आहे बेस्ट ऑफ लक म्हणायचं सगळ्यांना, बरोबर आहे का नाही? तर छान अशी परीक्षा पेपर वगैरे चांगले द्या, मस्त पास व्हा आणि एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काही नाही जास्त, आहे का नाही? सगळ्या मित्रांना आणि मैत्रिणीला एवढं सांगायचं आहे की पास व्हा. तुझ्या डोळ्यात काय गेलंय का?
पास व्हा. नाही असं असं करता येते शायनिंग थोडीशी. <laughs> तोंडात गेला.
तर चला मी घेते आता मस्त इडली चटणी सांबर खाऊन घेते आणि सांगा कशी झाले, कारण गेल्या वेळेसची इडली जरा थोडीशी प्रॉब्लेम झाला होता इडलीला, पण ही इडली एकदम सॉफ्ट झाली.
नुसतं केलं की मी नुसतं केलं मी.
आणि ह्या ता ह्याच्यामध्ये बघा मी हे टाकले, पोहे टाकलेत, त्याच्यानंतर ना थोडंसं शाबू टाकलंय, चार ग्लास तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ टाकलेली आहे बघा. त्यामुळे एकदम सॉफ्ट एकदम छान झाले ती, एकदम रट वगैरे असं काही सुद्धा झालं नाही, मस्त एकदम एकदम परफेक्ट इडली झालेली आहे तयार. आणि सांबर चटणी दोन्ही पण चांगले झालेले आहेत. जर आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मेन म्हणजे आज मला बारीक आहे काय भांडी खेळायला, हा तर मला सांगा आजच्या व्हिडिओमध्ये सांगा की माझे व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावातून बघत आहे आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या गावाचं नाव, तुमचं नाव वगैरे सगळं मला तिथं कमेंटमध्ये सांगा.
मी खेळायला चालले भांडी कुंडी. मग दहावीच्या पेपरासाठी ऑल the best.
<laughs> चला मग आता Bye.
Bye bye.